मित्रांनो नमस्कार, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. तर आज आपण एक अशा संघटनेविषयी बोलणार आहे जी काम तर करीत असते आणि प्रत्येक त्या संघटनेचं काम आपल्या हिंदुस्थानमधल्या जवळजवळ प्रत्येक घरापर्यंत पोचलेलं आहे, परंतु ते प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या पोचलेलं आहे. त्यामुळं बऱ्याचशा वेळेला आपण त्या कामाचा फायदाही घेत असतो आणि परंतु हे काम कोण करतं हे आपल्याला माहीत नसतं, कशासाठी करतात हेही माहीत नसतं. आणि कधीकधी त्या संघटनेचं नाव आपण ऐकलेलं असतं, मग आपल्याला कुतूहल असतं की बाबा ही संघटना कशी असेल, त्याच्यात कोण काम करतं, कशा पद्धतीनं काम करतं हे आपल्याला माहीत नसतं. आणि ती संघटनेचं नाव आहे आर एस एस. आणि आर एस एस म्हणजे शॉर्ट फॉर्म आहे आणि त्याचा लाँग फॉर्म असा आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. आर म्हणजे राष्ट्रीय, एस म्हणजे स्वयंसेवक आणि एस म्हणजे पुन्हा संघ. राष्ट्रीय, राष्ट्रीय म्हणजे काय? आपल्या राष्ट्रासाठी काम करणारी संघटना. आणि स्वयंसेवक म्हणजे यांना कोणीही सांगितलेलं नाही की बाबा रे तुम्ही काम करा, परंतु तरीही हे लोक काम करीत असतात, कारण ते त्यांच्या ध्येयानं एवढे प्रेरित झालेले असतात की त्यांनी काही कार्यकर्त्यांनी आपलं सर्वस्व जीवन या संघटनेसाठी म्हणजेच या हिंदू समाजासाठी अर्पण केलेलं असतं. आणि ज्यांनी या संघटनेसाठी आपलं जीवन अर्पण केलेलं आहे या संघटनेत त्यांना प्रचारक असे म्हणतात. मग या प्रचारकाचं जीवन कसं असतं? तर खडतर जीवन असतं. ज्यावेळेला तालुका प्रचारक असतो त्यावेळेला त्याला हा भ्रमणध्वनी, मी ज्या साधनाद्वारे आपल्याबरोबर संपर्क करतो असं साधन म्हणजे भ्रमणध्वनी किंवा मोबाईल, हे सुद्धा वापरण्याची परवानगी राहत नाही. आणि जसं कर्मचाऱ्यांच्या बदल्या होत असतात, राज्याचे कर्मचारी असेल तर या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात दे आणि केंद्राचे कर्मचारी असेल तर या राज्यातून त्या राज्यातसुद्धा बदल्या होत असतात. तसं या प्रचारकांच्या या राज्यातून त्या राज्यात, या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात, देशभर नव्हे नव्हे विदेशातसुद्धा बदल्या होत असतात, त्यांना काम करत असतात. पण हे प्रचारक लोक कुठंही हू चू करत करीत नाही. आपलं इमाने इतबारे कुणालाही न विचारता वरिष्ठाचा मान ठेवून हे आपलं काम करत असतात. आणि दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते म्हणजे स्वयंसेवक, हे सुद्धा कुठं भूकंप येवो, कुठं पूर येवो, कुठं काही संकट आलं तरी आपलं काम करीत असतात. तर या संघटनेमध्ये सध्या पाच हजार ते सात हजार, माझ्याकडे निश्चित आकडा नाही, पण एवढे प्रचारक लोक आहे. आणि हे आपलं घर दार संसार सगळं त्याग करून आणि काम करीत असतात. आणि हे म्हणजे पांढऱ्या कपड्यामध्ये साध्या वेशातले संन्यासीच असतात. मग या लोकांचं जीवन म्हणजे एखाद्या ऋषीसारखं, तपस्व्यासारखं असतं. आणि यांच्यामध्ये राष्ट्रप्रेम इतकं कुठून कुठून भरलेलं असतं. म्हणतात ना, इदम राष्ट्राय स्वाहा, सर्वस्व सगळं हे राष्ट्र आहे. आणि घरच्या घरी कधी एखादं वारलं, मृत्यू झाला, अशा अनेक प्रचारकांचं उदाहरण आहे की ते घरी गेलेले नाही. त्यानंतर कधीतरी ज्या वेळेला वेळ मिळतोय त्यावेळेला हे घरी जात असतात. आणि मग या संघटनेचं, कारण या संघटनेची सुरुवात डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी केलेली आहे. ते पहिले सरसंघचालक. या संघटनेचं मुख्यालय नागपूर येथे आहे. आणि या संघटनेच्या अंतर्गत अनेक संघटना आहे, ह्याचे मी तुम्हाला पुढं थोडंसं सांगणार आहे. पण या संघटनेची स्थापना दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर एकोणावीसशे पंचवीस साली नागपूर येथे झालेली आहे आणि नुकतेच आता या दसऱ्याला शंभर वर्ष या संघटनेला पूर्ण होतात. या संघटनेत कोणी गुरु नाही, कोणी शिष्य नाही, मग भगवा ध्वज फक्त हा गुरु आहे आणि राष्ट्र सर्वोपरी. सर्वप्रथम जे प्रेम आहे हे भारत देशावर आहे, त्याच्यानंतर माझ्या धर्मावर आणि त्याच्यानंतर दुसरे सरसंघचालक हे डॉक्टर माधवराव सदाशिव सदाशिव गोळवलकर असं आहे. त्यांना गुरुजी या नावानं संबोधलं जात होतं. आणि डॉक्टर हेडगेवारांनी एकोणावीसशे पंचवीस ते एकोणावीसशे चाळीसपर्यंत संघाचा कार्यभार सांभाळला आणि एक दहा बारा मुलासोबत घेऊन त्यांनी या संघटनेची स्थापना केली. त्याच्यानंतर गोळवलकर गुरुजींनी एकोणावीसशे चाळीसपासून या संघटनेची जबाबदारी स्वीकारली. त्याच्यानंतर त्यांनी इतका प्रवास केला की रेल्वेचा डबा म्हणजेच त्यांचं घर अशा पद्धतीनं त्यांनी प्रचार केला. म्हणजे अशा इतका प्रवास केला. आणि संघाची संकल्पना काय आहे हिंदुत्वाची, तर या देशाला जो सर्वोपरी मानतो, इथल्या संस्कृतीला जो मानतो, या देशावर ज्याचं प्रेम आहे तो हिंदू. कारण कोणाविषयी काहीही द्वेष स्वयंसेवकाच्या मनात राहत नाही.
पण माझ्या देशाविषयी जो वाईट बोलन, माझ्या धर्माविषयी जो वाईट बोलन, मग त्याला जशास तसे प्रत्युत्तर देण्याची क्षमतासुद्धा यांच्यात राहते. कारण तुकाराम महाराज म्हणतात ना, भले देऊ काशेची लंगोटी, नाठाळाच्या पाठी हाणू काठी. आणि या संघटनेच्या अंतर्गत जवळजवळ बेचाळीस संघटना आज कार्यरत आहे. त्याच्यापैकी प्रमुख प्रमुख जर म्हटलं तर विश्व हिंदू परिषद असेल, किसान संघ आहे, अखिल भारतीय मजदूर संघ आहे, अखिल भारतीय शिक्षक परिषद आहे, संस्कार भारती आहे, संस्कृत भारती आहे, वनवासी कल्याण आश्रम आहे. अशा अनेक संघटना या संघटनेच्या अंतर्गत काम करत असतात. संघाचे कार्यकर्ते म्हणजेच या परिवारातल्या सगळ्या संघटनेचे कार्यकर्ते वनवासी पाड्यावर जाऊन कार्य क- काम करतात, शेतकऱ्यामध्ये जाऊन काम करतात, मजुरामध्ये जाऊन काम करतात आणि या भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं जीवन उज्ज्वल कसं होईल, याच्या जीवनामध्ये प्रगती कशी होईल हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून काम करत असतात. मग त्याच्यामध्ये सगळेच आले. तशी विश्व हिंदू परिषद आहे. विश्व हिंदू परिषद काय करते? धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक या तीन विषयामध्ये ही संघटनासुद्धा काम करत असते. या संघटनेतसुद्धा संघाचे प्रचारक असतात आणि त्यांना विश्व हिंदू परिषदमध्ये संघटन मंत्री अशा नावानं संबोधतात. प्रत्येक संघटनेमध्ये जो आर एस एसचा परिवार आहे, या परिवारामध्ये प्रत्येक संघटनेमध्ये प्रचारक संघाकडून पाठविले जातात आणि त्यांच्या देखरेखीखाली हे सर्व काम चालत असतं. आणि कुठंही आपल्या जीवाची पर्वा न करता संघानं संघटनेनं जे सांगितलेलं काम बिनबोभाटपणे हे कार्यकर्ते करीत असतात, स्वयंसेवक करीत असतात. आणि आता संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि या संघाची प्रार्थना आहे, नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदुभूमे सुखम वर्धितोहम, अशी मोठी प्रार्थना आहे. त्याच्यामध्ये या भारतातल्या लोकांचं, या जगाचं कल्याण व्हावं हेच आहे. कारण आपल्या हिंदुस्थानच्या संस्कृतीचं हेच ध्येय आहे, वसुधैव कुटुंबकम. सगळं जग हे आपलं कुटुंब आहे. मग कुटुंब म्हणल्यावर कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याची काळजी घेणं हे आपलं कामच आहे. तुकाराम महाराजसुद्धा म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. इथं जातीवादाला थारा नाही. इथं आयुष्यभर कुणीही कोणाला आपली व दुसऱ्याची जात विचारित नाही. आणि ज्या लोकांनी या संघटनेची माहिती घेतलेली नाही ते या संघटनेचा अपप्रचार करीत असतात. म्हणून आपण तर आता मी म्हटलं की शंभर वर्ष पूर्ण झाले, मग या शंभर वर्षाच्या नंतर आता काय करायचं? तर पंचपरिवर्तन हा विषय आता संघानं हाती घेतलेला आहे. मग त्याच्यामध्ये काय आहे? स्वबोध. मी कोण आहे, मग मी काय करायचं, मी समाजात कसं वागायचं, मी जाती वा भेदाला थारा द्यायचा नाही, जातीवाचक वाक्य उच्चारायचे नाही, लोकांनाही विचारायचे. त्याच्यानंतर कुटुंब प्रबोधन. आज भारतामध्ये कुटुंबाची दुर्दशा झालेली आहे. पूर्वी भारतातले या भारतीय संस्कृतीचे कुटुंब व्यवस्था फार बळकट होती. जेवढं मोठं कुटुंब तेवढं मोठाले कामं व्हायचे आणि मोठ्यांचा आदर ठेवला जायचा. मोठ्यांचा आदर्श ठेवून सर्व त्या कुटुंबातले व्यक्ती काम करायचे. आज तेच पाच भावाचं कुटुंब असायचं, एक जण जायचा बाजारला, बाजार करून यायचा.
आणि कुठं पाहुण्याकडे जायचं तर एकच व्यक्ती जायचं. आज पाच भाऊ दुर्मिळ झाले, असले तरी पाच कुटुंब झाले, म्हणजे पाच जणं बाजारला जाणार, मार्केटमध्ये जाणार. म्हणून कुटुंब प्रबोधन. तिसरा विषय आहे पर्यावरण. तर पर्यावरणाचं संगोपन आपण सर्वांनी केलं पाहिजे, हे सुद्धा याच्यात प्रामुख्यानं सांगितलेलं आहे. अजूनही सांगण्यासारखं भरपूर आहे, पण वेळेची मर्यादा आहे आणि म्हणून आपणही कधीतरी या संघटनेचे सदस्य कुठल्याही वनवासी कल्याण आश्रम असन, विश्व हिंदू परिषद असन, बजरंग दल असन, दुर्गा वाहिनी असेल, आपण शिक्षक असलो तर शिक्षक भारतीमध्ये, शिक्षक परिषदेमध्ये आपण काम केलं पाहिजे. मजदूर संघ मजदूर असेल तर मजदूर संघामध्ये, शेतकरी असेल तर किसान संघामध्ये, ह्या सर्वांच्या एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ याप्रमाणे ही संघटनेचं काम चालतं. थोडक्यात सांगितलं, एक जे शंभरामधलं एक टक्का तुम्हाला मी माहिती सांगितली आहे, अजून नव्याण्णव टक्के बाकी आहे. बोलू कधीतरी नंतर. जय श्रीराम. माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा आणि माझ्या चॅनलचे सदस्य व्हा. वेळोवेळी अशीच नवनवीन माहिती मी आपल्यासमोर सादर करीत जाईल. मला आपली सेवा करण्याची संधी द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनची घंटीचं बटन दाबा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन येत जाईल माझ्या व्हिडिओचे. आणि सदस्य, इंग्लिशमध्ये याला सबस्क्रायबर म्हणतात, असं सबस्क्रायबर व्हा किंवा सदस्य व्हा. धन्यवाद. जय श्रीराम.